Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
राज्याच्या विधानसभेच्या सभागृहात रमी खेळण्याचा आरोप असलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक रोडमध्ये एका कार्यक्रमाला आले असता त्यांच्यावर इथल्या दुर्गा उद्यान मंदिराजवळ पत्ते फेकण्याचा प्रयत्न शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आला. ठाकरे गटाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भैया मनियार, योगेश गाडेकर, योगेश देशमुख, निलेश शिरसाट, सागर निकाळे, स्वप्नील आवटे, वैभव वाडेकर, अश्विन पवार, विजय भालेराव, आकाश उगले, राजू मोरे, अनिल गायके, किरण डहाळे आदी नाशिक रोडच्या समस्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एका कार्यक्रमाला येणार होते. हे कळताच ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले आणि कोकाटे यांच्यावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवी मंदिर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं छत्री वाटप कार्यक्रम सुरू असताना शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन हे पत्ते फेकलेत. या प्रकरणी पोलिसांनी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भैया मनियार, योगेश देशमुख, निलेश शिरसाट आदी शिवसैनिकांना ताब्यात घेतलाय. दरम्यान यावेळी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यानं शिवसेना ठाकरे गट तसंच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ घोषणा युद्ध झालं.
कोकाटे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोकाटे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोकाटे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनाकारण कुठल्याही चांगले काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं या ठिकाणी षडयंत्र होत आहे.
यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असल्यानं पुढील अनर्थ टाळला. मात्र या कार्यक्रमादरम्यान नागरिकांची मोठी गर्दी झाली होती, तर थोडी वेळ वाहतूकही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. Daksh police news, Nashik road.